नमस्कार प्रेक्षकांनो, Tu hi re majha mitwa या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये जबरदस्त असा ट्विस्ट येणार आहे. तर प्रेक्षकांनो, इथे आता ईश्वरी अर्णवला प्रेमाची कबुली देणार असते, कारण चाळीमध्ये अर्णवला सर्व बायका मुली इथे आता हॉट म्हणत असतात. तेव्हा ईश्वरी जेलेस झालेली असते आणि जेलेस झालेल्या ईश्वरीने अर्णवला प्रेमाची कबुली देऊन टाकलेली असते. आणि त्याचबरोबर प्रेक्षकांनो, संजय काका आणि सुप्रिया यांच्या ॲनिव्हर्सरीनिमित्त सगळेजण आता तिथे जमलेले असतात. तेव्हा राकेश त्या ठिकाणी आलेला असतो ईश्वरी आणि अर्णव या दोघांना एकमेकांपासून कायमचं वेगळं करण्यासाठी. आणि त्यामुळे तिथे असलेल्या ज्यूसमध्ये इथे आता राकेशने गुंगीचं औषध मिक्स केलेलं असतं ईश्वरीला किडनॅप करण्यासाठी. आणि तेव्हाच प्रेक्षकांनो, इथे आता ईश्वरी आणि अर्णव या दोघांना वेगळं करता करता अर्णवने राकेशचा प्लॅन उधळून लावत ते ज्यूस आता अर्णव ईश्वरी दोघेजणं प्यायलेले असतात. आणि इथे ॲनिव्हर्सरीच्या दिवशी ईश्वरी आणि अर्णव हे दोघेजणं इतके रोमॅन्टिक झालेले असतात की ईश्वरीने अर्णवला प्रेमाची कबुली दिल्यानंतर तिथेच आता त्या दोघांनी एकमेकांबरोबर आपल्या नात्याची नवीन सुरुवात केलेली असते. तर इथे अर्णव ईश्वरीला वेगळं करण्याचा जो काही राकेशचा प्लॅन असतो तो प्लॅन आता अर्णवने नकळतपणे का होईना पण उधळून लावलेला असतो. तर प्रेक्षकांनो, येणाऱ्या भागामध्ये कशा पद्धतीने या गोष्टी पुढे घडत जातात आपण सविस्तरपणे बघूया. प्रेक्षकांनो, आपण बघितलं इथे ईश्वरी अर्णववरती रागवलेली असते म्हणून ती आपल्या आईवडिलांच्या ॲनिव्हर्सरीनिमित्त तिच्या माहेरी आलेली असते. पण अर्णवला कळलेलं असतं की ईश्वरीवरती रागून त्याने चूक केलेली आहे, कारण त्या सगळ्यामध्ये ईश्वरीची काही चूकच नव्हती. अंजली ईश्वरीला आपल्याबरोबर घेऊन गेलेली असते आणि ईश्वरीने अंजलीचं मन राखण्यासाठी, तिला लागलेले डोहाळे पूर्ण करण्यासाठी ईश्वरी कुठलाही प्रश्न न विचारता तिच्याबरोबर निघून जाते. ही गोष्ट आता अर्णवला कळल्यानंतर अर्णव आता रुसलेल्या ईश्वरीचा राग घालवण्यासाठी तिच्या मागे मागे इथे तिच्या माहेरी आलेला असतो. आणि जेव्हा इथे सुप्रिया नम्रता विचारतात की अर्णव सर तुम्ही इथे काय करताय, तेव्हा अर्णव म्हणतो मी तुम्हाला इथे सरप्राईज देण्यासाठी आलोय, ते सुद्धा काहीही न सांगता. आता आईबाबांची ॲनिव्हर्सरी आहे, तर आता काकू आणि काकांच्या या ॲनिव्हर्सरीमध्ये मी सुद्धा आता भाग घेणार आहे. मी सगळं ऑर्गनाईज करणार. जे लोक मध्ये मध्ये करण्याचा प्रयत्न करतील त्यांना मी इग्नोर करणार आहे, असं इथे अर्णवने सांगितलेलं असतं. तेव्हा प्रेक्षकांनो, सगळेजण इथे अर्णवला जास्तीत जास्त महत्त्व देत असतात आणि ईश्वरीला कमी. तेव्हा ईश्वरी म्हणत असते, घर माझं, माणसं माझी आणि तरीसुद्धा मला इग्नोर केलं जातं आहे आणि सगळेजण इथे अर्णव सरांच्या खातिरदारीमध्ये लागलेल्या आहेत. या गोष्टीचा आता ईश्वरीला राग येत असतो. आणि प्रेक्षकांनो, इथे आता अर्णव ज्या पद्धतीने ईश्वरीवरती चिडलेला असतो त्यामुळे ईश्वरी त्याच्यावरती रागवलेली असते. पण अर्णव मात्र आता इथे आपल्या सासू सासऱ्यांच्या ॲनिव्हर्सरीनिमित्त ईश्वरीच्या घरी आलेला असतो, एकतर त्यांना मदत करण्यासाठी आणि एकतर सगळ्यांचा राग काढण्यासाठी. त्यानंतर प्रेक्षकांनो, इथे आता सगळेजण एकत्र जमलेले असतात. इथे अर्णवला त्या चाळीतलं वातावरण खूपच जास्त आवडतं. म्हणजे इथे अर्णवने आता जे जे काही बघितलेलं नसतं ते सगळं त्याला तिथे बघायला मिळतं. महत्त्वाची गोष्ट म्हणजे आता जेव्हा बाथरूमला जाण्याची वेळ येते तेव्हा अर्णवला इतकी भली मोठी लाईन त्याच्यामध्ये उभं राहावं लागतं. पण आता अर्णवसारखा हँडसम मुलगा इथे आता लाईनमध्ये उभा राहिलेला आहे म्हणून सगळेजण त्याला नंबर देतात की जावई बापू तुम्ही आधी जा, तुम्ही आधी जा, असं म्हणत म्हणत आता अर्णवला सगळ्यात आधी पाठवतात. पण त्या सार्वजनिक बाथरूममध्ये अर्णवची हालत खराब झालेली असते. पण हे सगळं तो ईश्वरीसाठी आता सहन करत असतो. त्यानंतर प्रेक्षकांनो, इथे आता सर्व बायका नळावरती पाणी भरत असतात. तेव्हा इथे अर्णव अंघोळीसाठी नळावरती आलेला असतो. तेव्हा प्रेक्षकांनो, घरातलं पाणी आता नळाचं संपलंय म्हणून सगळेजण बाहेरच्या सार्वजनिक नळावरती लाईनमध्ये उभे राहिलेले असतात आणि अर्णव तिथे अंघोळीसाठी उभा असतो. तेव्हा तिथल्या बायका आता मुद्दामूनच अर्णवला इथे चिष्टवत असतात, छेडत असतात आणि म्हणत असतात की अरे वा, हा मुलगा तर खूपच जास्त हॉट आहे. आपली ईश्वरी नशीबवान आहे की तिला इतका हँडसम नवरा भेटलेला आहे. म्हणजे बघा ना बघा, दृष्ट लागेल असा आहे की नाही हा मुलगा. तेव्हा इथे अर्णव सगळ्यांना हंडे वगैरे भरून देत असतो, त्यांच्या डोक्यावरती अलगद हंडे ठेवत असतो. तेव्हा ईश्वरी बघत असते की इथे मुली बायका अर्णवला छेडत असतात, त्याच्याकडे बघत असतात. तेव्हा ईश्वरीला खूपच जास्त राग हा येत असतो. त्यानंतर अर्णव जेव्हा तिथे अंघोळी करत असतो तेव्हा सगळ्या बायका त्याच्याकडे टुकूर टुकूर एक नजर बघत असतात. ती गोष्ट आता ईश्वरीला आवडत नाही आणि ईश्वरी अर्णवला तिथून आता बाजूला करते. त्यानंतर प्रेक्षकांनो, इथे आता ईश्वरी म्हणत असते की अर्णव सर, काही गरज नाही आहे तुम्हाला तिथल्या बायकांना मदत करायची. तुम्ही काही तिथे कामवाले बनून आलात का? सगळ्यांना इथे हंडे भरून देताय, काही गरज नाही आहे इतकी समाजसेवा करायची. तेव्हा अर्णव म्हणतो, मिस इंदोर काय झालं, तू पुन्हा इन्सिक्युअर झालीस, तू पुन्हा इथे पझेसिव्ह झालीस का माझ्या बाबतीत? तेव्हा ईश्वरी म्हणते, सर पझेसिव्ह वगैरे नाही हो, कसं सांगू तुम्हाला की माझं प्रेम आहे तुमच्यावरती. तेव्हा प्रेक्षकांनो, इथे आता अर्णव म्हणतो, काय काय मिस इंदोर काय म्हणालीस तू? तेव्हा ईश्वरी म्हणते, का तुम्हाला ऐकू कमी येतं का? आता जे काही बोलले ते तुम्ही ऐकलं नाहीत?
तेव्हा इथे ईश्वरी म्हणते की मी पझेसिव्ह आणि त्याचबरोबर काय म्हणालात इन्सिक्युअर मी का होते सर, हे तुम्हाला कळायला हवं. तुम्ही माझा नवरा आहात. तेव्हा अर्णव म्हणतो माझा नवरा माझा नवरा सारखी सारखी म्हणतेस, पण हे सगळं कशासाठी ते नाही सांगितलंस. तेव्हा ईश्वरी म्हणते सांगितलं ना एकदा. अर्णव म्हणतो मी नाही ऐकलं. तेव्हा ईश्वरी म्हणते की माझं प्रेम आहे तुमच्यावरती आणि म्हणूनच मला दुसरं तुमच्याकडे कुणी बघितलेलं, तुमच्या जवळ आलेलं मला आवडत नाही. तुम्ही ह्या बायकांपासून आणि ह्या मुलींपासून लांब राहायचं, कळलं तुम्हाला? तेव्हा प्रेक्षकांनो इथे आता अर्णवला कळलेलं असतं की ईश्वरीच्या मनामध्ये त्याच्याबद्दल काय आहे, जे त्याच्या मनात आहे तेच. अर्णव ईश्वरीवरती किती प्रेम करतो हे आपण सगळ्यांनी बघितलेलंच आहे. पण आता ईश्वरी तर अर्णवपेक्षासुद्धा वरचढ आहे. ती नुसती प्रेम करत नाही तर खूपच जास्त जेलेससुद्धा होते. त्यानंतर प्रेक्षकांनो इथे आता संपूर्ण तयारी, डेकोरेशन वगैरे करण्यात आलेलं असतं. अर्णव खूप खर्च करत असतो. तेव्हा इथे सुप्रिया म्हणत असते की हे काय करतोयस तू अर्णव, अरे एवढं सगळं करायची गरज नाही आहे. तेव्हा प्रेक्षकांनो आता मदत करण्यासाठी आकाशसुद्धा आलेला असतो. आकाश आणि नम्रता या दोघांचं काहीसं वेगळंच चालू असतं. त्यानंतर इथे अंजली म्हणत असते की मामी अगं माझी तब्येत ठीक नाही आहे म्हणून मी जाऊ शकणार नाही, पण तू तरी मामाबरोबर जाशील ना. सुप्रिया काकू इतक्या प्रेमाने आपल्याला आमंत्रण द्यायला आल्या होत्या. तेव्हा इथे आता मामी म्हणत असते की मी नाही जाणार, माझीसुद्धा तब्येत ठीक नाही आहे. तेव्हा इथे मामा म्हणत असतात की वल्लरी हे काय चाललंय तुझं, सारखी सारखी नाही का म्हणतेस? आता ते आपले व्याही आहेत हे विसरून जमणार नाही. मी तुझं काही ऐकणार नाही आहे, तुला माझ्याबरोबर यावं लागेल म्हणजे लागेल, असं आता इथे मामांनी वल्लरीला सांगितलेलं असतं. वल्लरी म्हणते मी जर तिथे गेले ना तर माझं काही खरं नाही आहे, मला या घरातूनसुद्धा बाहेर काढलं जाईल. तेव्हा प्रेक्षकांनो इथे आता वल्लरी राकेशला म्हणत असते की हे बघा जावई बापू, तुम्ही एक काम करा, तुम्ही तिथे जा, त्या ॲनिव्हर्सरीमध्ये तुम्ही सामील व्हा आणि काय करायचं आहे तुम्हाला माहिती आहे ना, असं काहीतरी करा की ती ईश्वरी उद्या इथे येताच कामा नये. ॲनिव्हर्सरी झाल्यानंतरसुद्धा ती ईश्वरी कायमस्वरूपी तिच्या घरीच राहिली पाहिजे, असा काहीतरी बंदोबस्त करा. तेव्हा प्रेक्षकांनो राकेश म्हणतो ठीक आहे मामी, तुम्ही नका येऊ, पण मी तिथे ॲनिव्हर्सरीला जाणारच. कारण राकेशला माहिती असतं तिथे गेल्यानंतर मला कुणीही काहीही बोलणार नाही, कारण का मी आता माझ्याबरोबर अंजलीलासुद्धा घेऊन जाणार आहे. अंजली जर माझ्याबरोबर असेल तर कुणाची हिंमत नाही होणार माझ्याजवळ इथे वाकड्या नजरेने बघायची आणि बोलण्याची सुद्धा.
तेव्हा प्रेक्षकांनो, इथे आता अर्णव आणि ईश्वरीला कायमचं एकमेकांपासून वेगळं करण्यासाठी राकेश तिथे जाणार असतो. तर प्रेक्षकांनो, इथे अर्णव ईश्वरीला म्हणत असतो, मिस इंदोर, आज तू सकाळी मला जे काही बोललीस ते मला आधी का नाही सांगितलंस? तेव्हा ईश्वरी म्हणते की प्रत्येक गोष्ट काय बोलून दाखवायची असते का? माझ्या बोलण्यातून वागण्यातून तुम्हाला ते कधी दिसलं नाही? तेव्हा अर्णव म्हणतो की तुमच्या बायकांचा हा प्रॉब्लेम असतो. तुम्हाला असं वाटतं की तुमच्या मनामध्ये जे काही चालू आहे ना ते आम्ही नवऱ्यांनी असं ओळखायचं असतं, पण प्रत्येक गोष्ट ही ओळखली जाते असं नाही. कधीकधी काही गोष्टी बोलून दाखवलेल्या चांगल्या असतात, त्याशिवाय समोरच्या माणसाला त्या कळतच नाही असं आता अर्णव म्हणतो. तेव्हा प्रेक्षकांनो, ईश्वरी म्हणते पण तुमच्या मनातलं तर मला सगळंच कळतं. तेव्हा इथे आता सजावट करत असताना, डेकोरेशन करत असताना अर्णव ईश्वरी आपल्याला एकमेकांच्या जवळ आलेले दिसतच असतात. त्यानंतर प्रेक्षकांनो, एका बाजूला आकाश आणि नम्रतासुद्धा एकमेकांबरोबर छान आता वेळ घालवत असतात. तर इथे स्वयंपाक बनवण्याची जेव्हा वेळ येते तेव्हा ईश्वरी त्याचबरोबर नम्रता, सुप्रिया, आत्या सगळेजण स्वयंपाकाला सुरुवात करतात, कारण इथे सगळे आता राजशिर्के जेवायला घरी येणार असतात. तेव्हा अर्णवसुद्धा मध्ये मध्ये त्यांना मदत करत असतो. तेव्हा ईश्वरी आणि अर्णव या दोघांमध्ये जे काही आता भांडण झालेलं असतं, दुरावा निर्माण झालेला असतो, ते दोघेजण एकत्र आलेले असतात. तेव्हा प्रेक्षकांनो, राकेश त्या ठिकाणी अंजली बरोबर आलेला असतो. अंजली खरं तर जायला तयार नसते, पण राकेश तिला मुद्दामूनच आपल्याबरोबर घेऊन जातो, कारण त्याला ॲनिव्हर्सरीमध्ये कांड करायचा असतो. तेव्हा प्रेक्षकांनो, इथे आता ईश्वरीने अर्णवला प्रेमाची कबुली दिली या गोष्टीबद्दल राकेशला काहीही माहिती नसतं. जेव्हा इथे अंजली, मामा, आकाश सगळेजण आता घरी छान तयार होऊन आलेले असतात. मामी काही येत नाही, ती आजारपणाचं नाटक करते, कारण तिला सुप्रियाच्या समोर यायचं नसतं. पण जेव्हा इथे आता राकेशसुद्धा त्या ठिकाणी आलेला असतो तेव्हा इथे सगळ्यांना खूपच राग येतो, पण अंजलीसाठी सगळेजण त्याला सहन करत असतात. त्यानंतर प्रेक्षकांनो, इथे ॲनिव्हर्सरीचा केक वगैरे कट केला जातो. त्यानंतर इथे जेवायला सगळ्यांना बोलावलेलं असतं. तेव्हा इथे सुंदर असं इंदोरी स्वयंपाक तयार असतो आणि सर्वांना इथे छान असं जेवण वगैरे वाढलेलं असतं. सगळेजण पोटभर जेवतात आणि नंतर गप्पा मारत बसलेले असतात. तर प्रेक्षकांनो, इथे आता ईश्वरीने सगळ्यांसाठी सरबत तयार केलेलं असतं आणि त्यानंतर ती सगळ्यांना सरबत आणून देते आणि स्वतःचं ग्लास मात्र तिने बाजूला ठेवलेलं असतं. तेव्हा इथे ईश्वरी बाजूला गेल्यानंतर राकेश हळूच तिच्या सरबताच्या ग्लासमध्ये गुंगीचं औषध मिक्स करतो, कारण त्याला आता ईश्वरीला कार्यक्रमामधून गायब करायचं असतं, जेणेकरून त्याला जे काही हवंय ते साध्य करून इथे ईश्वरी आणि अर्णव यांना कायमचं वेगळं करायचं असतं.
त्यानंतर प्रेक्षकांनो, इथे आता राकेशने ईश्वरीच्या ज्यूसच्या ग्लासमध्ये गुंगीचं औषध मिक्स केल्यानंतर इथे ईश्वरी ते आता ज्यूस पिते, कारण तिला माहिती नसतं की त्याच्यामध्ये गुंगीचं औषध आहे. आणि प्रेक्षकांनो, ईश्वरीने अर्ध ज्यूस पियाल्यानंतर तिचं उरलेलं अर्ध ज्यूस इथे आता अर्णव पितो. म्हणजे दोघेजण एका ज्यूसच्या ग्लासमधून ते ज्यूस आता शेअर करून पितात आणि मग दोघांनासुद्धा इथे गुंगी आलेली असते. तर प्रेक्षकांनो, हळूहळू इथे आता सगळेजण एकमेकांबरोबर छान असा वेळ घालवतात आणि त्यानंतर मामा, अंजली हे सगळेजण जायला निघतात. आणि तेव्हा प्रेक्षकांनो, अर्णव ईश्वरी आता गुंगी आल्यानंतर अजूनच आपल्याला रोमॅन्टिक झालेले दिसतात, एकमेकांबरोबर जास्तीत जास्त वेळ घालवत असतात. आणि त्यानंतर ते आता आपल्या रूममध्ये जाऊन दोघेही जण ईश्वरीच्या रूममध्ये झोपलेले असतात. तेव्हा प्रेक्षकांनो, इथे आता सगळेजण म्हणत असतात की त्यांना काही डिस्टर्ब करायला नको. अंजली म्हणते की आम्ही निघतो, त्या दोघांना आराम करू दे, तशीही त्यांची खूपच दगदग झालेली दिसते. तेव्हा प्रेक्षकांनो, अर्णव ईश्वरी दोघेजण ते ज्यूसचा ग्लास एकत्र प्यायल्यानंतर दोघांना सेम गुंगी आलेली असते. तर इथे नकळतपणे का होईना पण अर्णवनेच राकेशचा प्लॅन उधळून लावलेला असतो, कारण ईश्वरीला तो एकटीला सोडतच नाही. ईश्वरी जिथे जिथे जात असते तिथे तिथे अर्णव तिच्याबरोबर असतोच. म्हणजे कितीही नशेत असेल तरी राकेशपासून ईश्वरीला प्रोटेक्ट करण्यासाठी अर्णव इथे सदैव तत्पर असतो, त्या पद्धतीने आताही असतो. आणि तेव्हा प्रेक्षकांनो, अर्णव ईश्वरी दोघेजण ईश्वरीच्या रूममध्ये गेल्यानंतर अर्णवने सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे दरवाजा आतून लावून घेतलेला असतो आणि ते दोघेच आतमध्ये असतात. तेव्हा प्रेक्षकांनो, त्या दोघांनी आता ती पूर्ण रात्र एकत्र घालवलेली असते. कुणीही त्यांना डिस्टर्ब करायला जात नाही की दरवाजा नॉक करत नाही. आणि तेव्हा इथे हा असा प्लॅन जो राकेशने ईश्वरीला किडनॅप करण्याचा केलेला असतो तो प्लॅन आता त्याचा अर्णवने फ्लॉप केलेला असतो, कारण ईश्वरीला कुठेही जाऊ देत नसल्यामुळे ईश्वरी आणि अर्णव दोघेजणं त्या रूममध्ये राहिलेले असतात. त्यामुळे राकेशला दरवाजा उघडता येत नाही आणि ईश्वरीला किडनॅप करून घेऊन जाता येत नाही. हे सगळं आता अर्णवमुळे घडलेलं असतं. तर अशा रीतीने प्रेक्षकांनो, इथे आता राकेशचा हा जो काही नेहमीचा कारस्थानी प्लॅन असतो हा आता अर्णव ईश्वरी यांनी फ्लॉप केलेला असतो आणि त्या दोघांनी आता एकमेकांना मनातल्या भावना सांगत एकमेकांबरोबर इथे रात्र घालवलेली असते आणि आपल्या नात्याला, नवीन नात्याला सुरुवात केलेली असते.